बघा, एक टाकी एका नळाने 9 तासात भरते. जर टाकीचा नळ 5 तास चालला तर किती टक्के टाकी रिकामी राहील, असा नळ टाकी घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं गणितानं काय सांगितलं की एक टाकी एक नळ 9 तासात पूर्ण भरतो. इथं तास मांडा लेकरांनो, म्हणजे टाकीची क्षमता कोणतीही गोष्ट ही टक्क्यामध्ये असते. याचा अर्थ 9 तासामध्ये हा नळ ती टाकी 100% भरतो. टाकी भरण्याची त्या नळाची कार्यक्षमता 9 तास. एक टाकी एका नळाने 9 तासात भरते, म्हणजे ती 100%च भरत असेल ना. 9 तासात तो नळ ती टाकी 100% भरतो. आम्हाला गणितानं अशी माहिती दिली की टाकीचा नळ 5 तास चालला तर किती टक्के टाकी रिकामी राहील. गोष्टी लक्षात घ्या, 9 तासापैकी 5 तासाचं काम त्या नळानं केलं, मग किती तासाचं काम बाकी याचं उत्तर काढण्यासाठी 9 वजा 5, 4 तासाचं टाकी भरण्याचं त्या नळाचं काम बाकी म्हणा, उर्वरित म्हणा, 4 तासाचं काम बाकी आहे टाकी भरण्याचं. मग 4 तासामध्ये किती टक्के काम बाकी आहे असा प्रश्न आम्ही केला पाहिजे. 9 तासात जर 100%, 4 तासाचं जे बाकी काम आहे त्या 4 तासाचं टक्केवारीमध्ये पर्सेंटेजमध्ये कार्य काय हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. तिराराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारांना अर्थात सोडवण करत असताना 4चा गुणाकार 100 सोबत लेकरांनो छेदस्थानी 9 मांडा, हा तुमचा प्रश्न समोर. अंशातील गुणाकार 400 छेदस्थानी 9 हा तुमचा प्रश्न समोर. हा भाग 44.44 असा जातो आणि हे तुमच्या प्रश्नाचं विचारल्या उत्तर.
किती टक्के टाकी रिकामी राहील? 44.44% हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन संभाव्य अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. नळ टाकीत किती पाणी मावेल ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.